आज शुक्रवार 15 मार्च 2024. योहान या पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू गालिलात फिरू लागला, कारण यहुदी त्याला जीवे मारावयास पाहत होते, म्हणून त्याला यहुदियात फिरावेसे वाटले नाही. यहुद्यांचा सण म्हणजे मंडपाचा सण जवळ आला होता. त्याचे भाऊ सणाला गेल्यानंतर तोही उघडपणे न जाता गुप्तपणे वर गेला. ह्यावरून येरुशलेमकरांपैकी कित्येक जण म्हणू लागले, ज्याला जीवे मारावयास पाहतात तो हाच ना? पहा, तो उघड उघड बोलतो व ते त्याला काहीही म्हणत नाहीत. हा ख्रिस्त आहे हे अधिकाऱ्यांनी खरोखरच ओळखले आहे काय? तरी हा कोठला आहे हे आम्हाला ठाऊक आहे, पण ख्रिस्त येईल तेव्हा तो कोठला आहे हे कोणालाही कळणार नाही. ह्यावरून येशू मंदिरात शिक्षण देत असता मोठ्याने म्हणाला, तुम्ही मला ओळखता व मी कोठला आहे हेही तुम्हाला ठाऊक आहे. तरी पण मी आपणहून आलो नाही, ज्याने मला पाठवले तो खरा आहे. त्याला तुम्ही ओळखत नाही, मी तर त्याला ओळखतो, कारण मी त्याच्यापासून आहे व त्याने मला पाठवले आहे. ह्यावरून ते त्याला धरावयास पाहत होते, तरी कोणीही त्याच्यावर हात टाकला नाही, कारण त्याची वेळ तोवर आली नव्हती. चिंतन. आजचे शुभवर्तमान आपल्याला येशू ख्रिस्ताची ओळख आणि मिशन याविषयी निर्माण झालेल्या गोंधळावर चिंतन करण्यासाठी प्रवृत्त करते. मेंढरांना त्यांचा मेंढपाळ माहीत नसेल तर कळप विखुरला जातो. लोक म्हणतात, हा माणूस कोठला आहे हे आम्हाला माहीत आहे, परंतु जेव्हा ख्रिस्त प्रकट होईल तेव्हा तो कोठला आहे हे कोणालाही कळणार नाही. त्यामुळे लोकांनी असा निष्कर्ष काढला की येशू मसीहा येऊ शकत नाही, कारण तो त्यांना यहुदी अधिकाऱ्यांनी शिकवलेल्या मसीहाच्या वर्तनात बसत नाही. दुसरीकडे त्यांना माहीत आहे की मुख्य याजक त्याला जीवे मारावयास पाहतात, पण प्रभू येशू तर उघड उघड बोलतो व ते त्याला काही म्हणत नाहीत. त्यामुळे त्यांना आश्चर्य वाटले की हा खरोखरच ख्रिस्त आहे हे राज्यकर्त्यांना कळले आहे का? शेवटी प्रभू येशू जो स्वतः सत्य आहे तो देवाकडून पाठवलेला आहे, म्हणून ओळख करून देऊन गोंधळ दूर करतो.
प्रभू येशू स्वतःला दडपशाहीचा पाडाव करणारा विजयी नेता नाही, तर यशयाचा दुःखी सेवक असल्याचे दाखवून त्याच्या अपेक्षांचे खंडन केले. पोप फ्रान्सिस यांनी इव्हॅन्जेली गाउदियम मध्ये लिहिले आहे की सुवार्तेचा आनंद येशूला भेटणाऱ्या सर्वांच्या हृदयात आणि जीवनात भरतो. प्रभू येशू कोण आहे आणि चर्च काय आहे याविषयीचा अंदाज आणि निर्णयांच्या पलीकडे जाण्यासाठी आपण आपल्याला भेटलेल्या प्रत्येकाला मदत करणे आणि त्याची येशूची भेट घडवून आणण्यासाठी आम्ही त्याला मदत करणे महत्त्वाचे आहे. जेव्हा एखाद्या व्यक्तीला येशू खरोखर कोण आहे हे समजते, तेव्हा आनंद व शांतीची लयलूट होत असते.